नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे मिरची वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला मिरची वडे बनवण्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी घातलेले लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, थोडीशी जिरं घालायचं आणि हळद घालायची आणि आपल्याला मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. आता ना आपण या मिरचीचे मिरची वडे बनवणार आहोत. आता वड्याचे आपण बरेच प्रकार ट्राय करून बघितले, आज आपण मस्त अशी मिरची वडे बघणार आहोत. तर ह्या मिरची घेतली मी आणि हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आणि आता इथे मिरची धुवून झाली आणि याला असं चाकूने असं मधून कट करायचं आणि यामध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. आता सगळीच मिरची अशी आपल्याला मधून त्याला कट देऊन घ्यायचं आहे. ते बघा अशा प्रकारे. आणि यामध्येच आपल्याला मग पीठ पण भरायचं आहे, त्यामुळे थोडंसं कट थोडंसं मोठं द्यायचं. आता इथं सगळ्या मिरच्या चिरून झाल्या की यामध्ये ना मीठ घालायचं, असं आतमध्ये चांगलं असं मीठ चोळून घ्यायचं, म्हणजे खाताना ना अशी छान टेस्ट येईल आणि मिरची तिखटही लागणार नाही. आणि ह्या मिरच्या खायला ना तिखटही नसतात, छान लागतात. आता या सगळ्या मिरचीला कट देऊन आणि इथे मी मीठ भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची कोटिंग बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेते. आता तुमच्याकडं किती मिरच्या आहे त्या अंदाजानुसार बेसन पीठ घ्यायचं. आता इथे बेसन पीठ घेतले, यामध्ये घालायचं अगदी थोडंसं मीठ, कारण आपण मिरचीमध्ये मीठ भरवलं नाही तर मग मिरची खारट बनणार. आणि हे बनवून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं. त्यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं. आणि यामधल्या सगळ्या अशा गुठळ्या मोडून झाले आणि हे चांगलं पीठही बनवून तयार झालं की काय करायचं, मिरची घ्यायची आणि मिरचीच्या आतमध्ये थोडंसं पीठ भरायचं, म्हणजे खाताने ती पूर्ण अशी वड्यासारखी मिरची लागेल. आतून थोडंसं आणि बाहेरून पूर्ण मिरची यामध्ये डीप करायची आणि आपल्याला ती तेलामध्ये तळून घ्यायची. आता मी आधी सगळे मिरचीला असं पीठ भरून घेते, म्हणजे आपल्याला तळायला सोपं जाईल.
आता इथं सगळे मिरचीला पीठ भरून झालं आहे, हे बघा अशा प्रकारे. आता आपल्याला ना ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे आणि थोडंसं पीठ शिल्लक पण ठेवायचं आपल्याला तळण्यासाठी. ते खाली जे पीठ बाकी आहे ना ते आतमध्ये मिरची बुडून आपल्याला ते पीठ मिरचीला कोट करून आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. तर आता मिरचीला इथं आतमध्ये पीठ भरून झालं आहे. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवली, यामध्ये आपल्याला तेल घालायचं. आता तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. आता तेल चांगलं गरम झालं, गॅस मध्यम करायचा आणि मिरची अशी आपल्याला तेलामध्ये सोडायची. एका वेळेला आपण 4 ते 5 मिरच्या यामध्ये सोडू शकतो. आणि याला आता सुरुवातीला अर्धा मिनिट याला अजिबात हात लावायचं नाही आणि अशी मिरच्या आपल्याला ह्या चांगल्या तळून घ्यायच्या. मिरच्या तळताना गॅस मध्यमच ठेवायचा, कारण खूप जास्त जर गॅस जर मोठा केला तर मग काय होईल, वरतून ना मिरची करपल्यासारखी होईल आणि आतून जे पीठ भरलं ना ते पीठ आतून कच्चंच राहील. त्यामुळे आपल्याला मिडियम गॅसवरतीच हे मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या. मिडियम गॅसवरती मिरच्या तळल्या की वरतून कोटिंगही छान होते आणि एकदम मिरची अशी खरपूस लागते. आता मध्यंतरी आपले व्हिडिओ येणं बंद झाले होते, कारण माझा फोनचा पूर्ण डिस्प्ले गेला होता, त्यामुळे माझ्याकडं शूट करण्यासाठी मोबाईलच नव्हता. तर आता इथून पुढं आपले व्हिडिओ रेग्युलर येतील. आणि हे बघा आपल्या मस्त अशा मिरच्या तळून झाल्या. आता मिरच्या आपण पावबरोबरही खाऊ शकतो किंवा पोळीबरोबरही खाऊ शकतो किंवा तसेही आपण भज्यासारख्या खाऊ शकतो, छान लागतात. भज्याचाच हा एक प्रकार आहे, मिरची भजे किंवा मिरची वडी काही म्हणा. आता बाकीच्या सगळ्या मिरच्या इथं मी तळून घेते. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले 1%च लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि 99% लोक आपलं चॅनल तसंच बघत आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 1000 सबस्क्रायबर होणे खूप गरजेचे आहे. आणि हे बघा आता अशा मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या. आता मिरच्या तळताना ना मिरच्यामध्ये पाण्याचा अंश असतो आणि आतमध्ये हवा भरल्या जाते, त्यामुळे मिरची त्यातून वाफ मिरची थोडीशी फुटल्यासारखी वाटते आणि वाफ बाहेर येते, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची मिरच्या तळताना. आणि हे बघा आता सगळे आपले सेकंड बॅच तळून झाले आणि मस्त अशा वरतून किती सुरेख रंग आला आहे आणि अशा आपल्या मस्त मिरच्या तळून झाल्या.
आणि बघा आता आपल्या सगळ्या अशा मिरच्या तळून झाल्या. आणि जर तुम्हाला ही मिरची वडीची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ खरंच खूप छान वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच भेटूया पुन्हा अशा मस्त खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत पावसाळा चालू आहे, मस्त अशी मिरची वडे, कांदा भजी बनवून खा आणि पावसाळ्याचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.